नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सायंकाळ सगळ्यांना. नमस्कार अनुष्का.
नमस्कार, गुड इव्हनिंग.
गुड नाईट आहे आत्ता.
Good night, good night. <laughs>
<laughs> काय म्हणता मग?
काय नाही, निवांत एकदम मस्त. आता चालू ड्युटीवर ना. थोडं गेलतो राशीनला पण गेलतो, कार्यक्रम होता. तिथं गेलो, मटण बिटन खाल्लं, आलो. आता निवांत बसलोय. अनुष्का पण माझ्या पिल्यावर गप्पा मारते.
नाही, पिल्यान दोघं तुम्ही फोन बघत होता, खोटं नका बोलू.
<laughs> असं नाही का, माझं लेकरू आहे. असं नाही, गोड करलंय माझे है ना.
फोन बघत बसली होती दोघं.
माझं पिले.
आणि ही ही बी होतं बरं का, पण ती ना तिचं सारखं लक्ष असतं. मी कॅमेरा चालू केला का नाही, तिचं पुस्तक होतं इथं, लगेच तिने पुस्तक उघडलं. चिव इकडं बघ, दात दाखव एकदा तुझं, उगवलं का नाही दाखव की. चला तर आज काम केलं जरासं आपल्या झाडांना, होमिक ॲसिड ही सोडलं मस्त.
राऊंड अप आणलं.
ते
ती राऊंड अप नाही काय आणलं?
झाडातलंच औषध आहे, वेगळंच कुठलं तरी. हो काही इथं आहे शिप्पावर, हां असं काहीतरी आमच्या बापूंनी सांगितलं.
शिपावर का काहीतरी.
हां शिप्पावरच नाव आहे.
आणि झाडावर मारायचं औषध आणलं.
बरेच औषध आणल्यात वर मारायला पण, आहे का ना?
आणि उन्हाळ्याचं झाडांची सुविधा पण करायचं टार्गेट चाललंय माझं.
हम्म.
एक 50,000 लिटरची टाकी बांधायचं नियोजन आहे माझं.
हम्म. हम्म.
अशी गोल टाकी बांधायची, आतला का 20 बाय 20 आणि एक 8 ते 8 फूट उंची आणि 20 बाय 20चा गाळा घ्यायचा. एक 40,000 लिटरची एक टाकी बांधायचं नियोजन आहे.
हम्म.
म्हणजे रोज एका झाडाला 2 लिटर जरी पाणी दिलं तरी कमीत कमी 3 महिनं पाणी पुरल एवढं पाण्याची सुविधा करायचं माझं.
हम्म. म्हणजे उन्हाळाभर आपलं बिनकाळजी.
हा, म्हणजे मी विचार कसा केला, आंब्याची झाडं सगळी 100 झाडं इथं. तुम्हाला थोडक्यात सांगतो, माझी आंब्याची झाडं किती इथं 100 झाडं इथं. तर 100 गुणुले 2, तर रोजचं 200 लिटर पाणी गुणुले 90 दिवस म्हणजे 3 महिन्यात 18,000 लिटर पाणी लागेल. मग आपण जर 40,000 लिटरची टाकी बांधली तर आपलं कमीत कमी 4 महिने 6 महिनं पाणी कसंच कमी पडणार नाही. असं प्लॅनिंग कसं, आता एवढी झाडं लावल्यात, थोडं बिझनेसचं पण करायचं, पण पाण्याची टाकी पण बांधणं गरजेचं आहे. म्हणून आहे 1,05,000च्या आसपास टाकी होती तयार. त्याला आता ती आज एस्टिमेट काढून देतो म्हणल्यात. थोडं स्टील लागल, एक 50 पिशवी सिमेंट लागेल, स्टील 25,000चं लागेल, कच एक 40,000ची लागेल, दोन्ही 20 एकच 30,000ची लागेल, एकच 10,000ची लागेल, असं सगळं त्यांनी कोटेशन दिले मला. मग चालला विचार, तुम्ही सांगा कसं नियोजन आहे. म्हणजे मला वाटतं जे पाण्याचं नियोजन करणं आता सध्या खूप गरजेचं आहे.
चांगलं आहे की.
कारण की आपण जर झाडं लावतोय तर झाडं जळून देणं गरजेचं नाही. अश्विनीला खूप टेन्शन होतं की एवढी झाडं लावतोय पण जगवायची कसं, आणि झाडं खूप फुलल्यात, अशी फुटी फुटली ना मस्त, तर ती जर एक जरी झाड जळलं तरी खूप दुःख होईल. म्हणजे ती लय लय जपले. मग आता त्यांना पूर्णपणे तसंच फुटी फुटली पाहिजे कायमस्वरूपी, झाडं छान आली पाहिजे म्हणून ती पाण्याची व्यवस्था करायची. एक 20 बाय 20ची आतला घेरा 20 बाय 20 गोल राऊंडमध्ये टाकी बांधायचं नियोजन आहे.
हं.
आताच नाही, एक महिन्यानंतर काम चालू करायचं आहे. थोडं पेमेंट पण होते तो गोळा आणि म्हणलं करू, पण सांगावं म्हणलं गेलतो आज म्हणलं तिकडं राशीनला.
राहतच नाही ना मनात काय तुमच्या.
नाही, कसं होतं, मला एक गोष्ट कळते, आपण जी गोष्ट चित्तो ती गोष्ट होती.
<laughs> बरोबर आहे.
आपण जी गोष्ट चित्ततच नाही ना ती गोष्ट होऊ शकत नाही. म्हणजे एक मला गोष्ट समजली, मला हे घरावरूनच मी म्हणायचो माझं घर छान होणार, बांधणार बांधणार बांधणार, काय पण होऊन दे मी करणार, फरशी टाकणार टाकणार टाकणार, सोफा सीट आणणार आणणार आणणार, दिवाण आणणार आणणार, तसं TV आणणार आणणार, मोबाईल घेणार घेणार.
हं. <chuckles>
जसं अश्विनीचं आता बिझनेसचं टेक्चर करणार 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 आणि होणार. आज ना उद्याच्याला तिचं बिझनेसचं होणार.
थार.
मी म्हणतो जसं माझं थारचं 0% स्वप्न आहे, फोर व्हीलर घ्यायची, माझ्यापाशी आता एक रुपया पण नाही, ही मला पण गोष्ट माहिती, पण मी म्हणतोय थार आणणार. कारण की मला सांगितलंय सतत निगेटिव्ह विचार करायचं, पॉझिटिव्ह विचार करायचं, सॉरी पॉझिटिव्ह, सतत सतत म्हणायचं की ही गोष्ट मी करणार, मग ती गोष्ट येतीच.
हां. हं. बी पॉझिटिव्ह.
म्हणजे जी आपण चित्तो ती गोष्ट होतीच. मग सारखी सारखी एकच घरी धरायचं की मला थार घ्यायची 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 घ्यायची, तसं झाडं लावायची लावायची लावायची, झाडं लावली. आता ते पाण्याचं नियोजन करायचंय. तर आता पाईपलाईनीला एवढा 30,000 खर्च केलाय, तर टाकीला एक होऊन द्या खर्च 70,000 80-90 हजार जाऊन द्या, काय प्रॉब्लेम नाही. पण एकदा 40,000 लिटर पाणी म्हणजे खूप पाणी होते, छान होते, मस्तपैकी टाकी होती. आणि असू द्या, मी बांधतो टाकी एक, तुम्हाला एका महिन्यातच काम आणून टाकायचं टार्गेट आहे. 14 दुनी 28,000 रुपयाला कच लागते, 10 40,000ची कच आणि एक 50 पिशवी सिमेंटची लागते.